नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Pramod Chavan, लोकप्रशासन विभाग प्रमुख, राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालय, जालना. बी ए द्वितीय वर्षासाठी सार्वजनिक कर्मचारी प्रशासन हा जो पेपर आहे, या पेपरच्या अनुषंगाने या पेपरमधील जी प्रकरणं आहेत त्या प्रकरणामधील पहिले प्रकरण हे जे आहे ते नागरी सेवा, याचा अर्थ, व्याख्या, वैशिष्ट्ये आणि कार्य या घटकांचा अभ्यास या प्रकरणामध्ये आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सनदी सेवांना आपण नागरी सेवा असेही म्हणतो. या सेवांना लोकसेवा म्हणून म्हणूनही ओळखले जाते. या सेवांचा संबंध शासनाच्या नागरी कारभाराशी येतो म्हणून त्यांना नागरी सेवा असेही म्हणतात. नागरी सेवा ही शासनाची, राज्याची कायमस्वरूपी कार्यपालिका आहे. सनदी सेवक आहेत म्हणून शासनास लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करणे शक्य होते. कोणत्याही प्रकारची असो, लोकशाही असो किंवा राजशाही असो, जनकल्याण हा त्याचा अविभाज्य घटक आहे. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवरच प्रशासनाचा डोलारा उभा असतो. नागरी सेवेला राज्याच्या प्रशासनाची चाके म्हटले आहेत. नागरी सेवेतून सेवावृत्ती जोपासली जाते. कर्मचाऱ्यांना सेवाच्या मोबदल्यात पगार, वेतनवाढ, बढती मिळतात. त्यामुळे नोकर वर्गाचा उत्साह कायम राहतो. कार्य केल्याने समाधान लाभते. कोणत्याही दडपणाला बळी न पडता केलेले कार्य उत्तम प्रतीचे होते. त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाला वाव मिळतो. उत्तम गुणांचे प्रगटीकरण होते. म्हणून कर्मचाऱ्याला एक प्रकारे प्रतिष्ठा व कीर्ती प्राप्त होते. ही कीर्ती व प्रतिष्ठा प्रशासनाचीही कीर्ती आणि प्रतिष्ठा असते. पर्यायाने ती देशाची सुद्धा कीर्ती ठरते. विद्यार्थी मित्रांनो, नागरी सेवेची व्याख्या प्रशासनामध्ये अनेक प्रशासकीय विचारवंतांनी केलेली आहे. अनेक प्रशासकीय विचारवंतांनी या व्याख्येच्या अनुषंगानं आपली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. तर आपण नागरी सेवेची व्याख्या ही हर्मन फायनर या विचारवंतांनी सुद्धा मांडलेली आहे. हर्मन फायनर यांनी नागरी सेवेची व्याख्या पुढीलप्रमाणे केलेली आहे. कायम पगारी व कार्यकुशल कर्मचारी वर्ग जो व्यावसायिक समूहाच्या स्वरूपात असतो त्याला नागरी सेवा असे म्हणतात. दुसरा प्रशासकीय विचारवंत जो आहे तो आहे ई एन गाल्डन. असं म्हणतो की सरकारी कर्मचारी जो राजसत्तेचा सेवक म्हणून समजला जातो, ज्याला संसदेने मान्य केलेल्या धनराशीतून पगाराच्या स्वरूपात मोबदला दिला जातो व त्या नागरी सेवकाकडून प्रशासनात जे कार्य करून घेतले जाते त्याला सनदी सेवा किंवा नागरी सेवा असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण नागरी सेवेची वैशिष्ट्ये बघणार आहोत. नागरी सेवेची वैशिष्ट्ये भारताच्या राज्यघटना, लोकशाही, कल्याणकारी राज्याची संकल्पना, सामाजिक सुधारणा व आर्थिक विकास तसेच संसदीय पुनरावलोकन यावर आधारित आहे. नागरी सेवेत भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय परराष्ट्रीय सेवा आणि भारतीय पोलीस सेवा यासारख्या अखिल भारतीय सेवांचा समावेश होतो, ज्यांना घटनात्मक दर्जा प्राप्त आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सी ह्या परीक्षा घेते, ज्याच्या माध्यमातून केंद्रीय आणि अखिल भारतीय सेवासाठी भरती केली जाते. नागरिक सेवकांची प्रमुख वैशिष्ट्ये. नागरी सेवेचं पहिलं वैशिष्ट्य आहे लोकशाही आणि कल्याणकारी राज्याचे ध्येय. नागरी सेवा आणि केवळ प्रशासकीय कार्य करण्याऐवजी राज्याच्या सामाजिक सुधारणा आणि आर्थिक विकासात सक्रिय भूमिका बजावतात. दुसरे वैशिष्ट्य आहे संविधानिक दर्जा. अखिल भारतीय सेवांना संविधानिक दर्जा देण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांचे महत्त्व वाढलेले आहे. तिसरे वैशिष्ट्य आहे स्पर्धात्मक निवड प्रक्रिया. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत नागरी सेवा परीक्षा घेतल्यानंतर ही परीक्षा स्पर्धात्मक असते. स्पर्धेतून पात्र उमेदवाराची निवड केली जाते, ज्यामध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत आणि यांचा समावेश असतो. चौथं वैशिष्ट्य आहे केंद्रीय आणि राज्यासाठी सेवा. ही काही सेवा अखिल भारतीय स्वरूपाच्या असतात, तर काही सेवा केंद्रीय सेवा विभागानुसार राज्यस्तरावर काम करत असतात. संसदीय उत्तरदायित्व. राज्य कार्यकारी मंडळ संसदेला जबाबदार असते, तसेच प्रशासकीय कामकाज संसदीय पुनरावलोकनाच्या अधीन असते. सहावे वैशिष्ट्य आहे सामाजिक न्याय. नागरी सेवेचा उद्देश केवळ प्रशासकीय कार्य करणे नव्हे, तर समाजवादाच्या आधारे सर्व शाखातील सर्व स्तरातील जनतेला न्याय मिळवून देणे हा आहे. सातवे वैशिष्ट्य आहे प्रशिक्षण आणि व्यक्तिमत्व विकास. सार्वजनिक कर्मचाऱ्यांना जनतेची प्रभावीपणे सेवा करण्यासाठी त्यांना ज्ञान आणि कौशल्य असणे आवश्यक आहे. ते मिळावे यासाठी सतत व्यावसायिक आणि प्रशिक्षण व्यक्तिमत्व विकास यावर भर दिला जातो. आठवे वैशिष्ट्य आहे कर्मचाऱ्याच्या कामाचे मूल्यमापन. कर्मचाऱ्यांच्या कामाचे मूल्यमापन वेगवेगळ्या प्रकारे केले जाते, ज्यामध्ये औपचारिक मूल्यमापन, अभिप्राय प्रक्रिया, गोपनीय अहवाल, कामगिरीवर आधारित वेतनवाढ, बक्षिसे समाविष्ट असतात. नववं वैशिष्ट्य आहे विद्यार्थी मित्रांनो, तंत्रज्ञानाचा वापर. प्रशासन अधिक गतिमान आणि पारदर्शी करण्यासाठी तंत्रज्ञान ही अनिवार्य बाब आहे. लाल फितीचा कारभार आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचार मुक्तता यासाठी तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे.